परवा रात्री 8-8:30 वाजता एक प्रसंग रत्नागिरी मिरजोळा MIDC येथे घडला आणि एक वासराचं मुंडकं रस्त्यावर पडलेलं काही मंडळींना दिसलं आणि त्याच्यानंतर पोलीस देखील त्या ठिकाणी पोहोचले आणि अनेक गोष्टी त्याच्यानंतर घडलेल्या आहेत. आजच सकाळी मी पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा केली की नक्की हे प्रकरण काय आहे, परंतु एक नक्की आहे की ज्या दिवशी मला हे प्रकरण कळलं त्यावेळी पालकमंत्री या नात्यानं आणि विशेषतः या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी पोलीस अधीक्षकांशी चर्चा केलेली होती आणि ज्या काही शंका आहेत या सगळ्या शंका तपासून बघून जो गुन्हेगार आहे त्याच्यापर्यंत पोचलंच पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई होऊन तो जेलमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका परवा देखील माझी घेतलेली होती, आज देखील भूमिका तीच आहे. समाजासमाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न काही विघातक प्रवृत्ती जर करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका मुख्यमंत्र्यांची देखील आहे आणि गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची देखील आहे. या दोघांशी माझी चर्चा झालेली आहे. परवाचा जो प्रसंग होता तो कशामुळे घडलेला आहे, त्याच्यामध्ये अजून एक जी मागणी केली जाते या सगळ्या बाबतीमध्ये तस्करी होते का, तर या संदर्भातले निर्देश देखील पोलीस अधीक्षकांना मी दिलेले आहेत. आज संघटनांच्या काही लोकांशी मी स्वतः बोलणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था ही जिल्ह्यातली अबाधित राहिली पाहिजे म्हणून सगळ्यांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि काल देखील पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलंय की हे कृत्य करणारा कुठच्याही जाती धर्माचा जरी असला तर त्याच्यावर कडक कारवाई व्हावी ही पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं पोलीस कारवाई देखील करतायत. जे काय CC कॅमेरे तपासायचे आहेत, तिथल्या लोकांचे जबाब घ्यायचे आहेत, ती देखील यंत्रणा पोलिसांनी सुरू केलेली आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की अशा बाबतीतली घटना पुन्हा एकदा घडू नये ही काळजी पोलीस यंत्रणेनं घेतली पाहिजे आणि अशी प्रवृत्ती जर आपल्या रत्नागिरीच्या परिसरामध्ये अशा पद्धतीचे उद्योग कोण करत असतील तर त्याच्यावर देखील कडक कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका पालकमंत्री या नात्याने मी ऑलरेडी घेतलेली आहे. त्याच्यामुळे कोणामध्येही गैरसमज असण्याचं काही कारण नाही. शेवटी जी भावना काल जे मीटिंग घेतलेले सगळ्या संघटनांचे पदाधिकारी होते तीच भावना पालकमंत्री म्हणून माझी देखील आहे, की वेगळी भावना असण्याचं काही कारण नाही, परंतु याच्या मुळाशी पोचलं पाहिजे ह्या स्पष्ट सूचना मी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या आहेत.
काल याच्यामध्ये ट्विस्ट निर्माण.
एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही निदर्शनास आलं आहे ते पुराव्यानिशी सिद्ध झालं पाहिजे, ही शासन म्हणून आमची भूमिका आहे. मी देखील पोलीस अधीक्षकांशी चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये मोर्चा काढणारे किंवा संघटनामध्ये जे लोक आहेत त्यांची भावना आणि माझी भावना वेगळी असण्याचं काही कारण नाही.
परंतु त्याच्यामध्ये नाहक कोणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं देखील करणं उपयोगाचं नाही, कारण शेवटी ह्या जनतेच्या निगडीत विषय आहे. त्याच्यामुळं मोर्चा काढणं हा लोकशाहीतला एक प्रकार आहे, आंदोलन करणं हे देखील लोकशाहीतला प्रकार आहे आणि आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे. याच्या शेवटपर्यंत पोचलं पाहिजे, जो कोण गुन्हेगार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच माझी भूमिका आहे. त्याच्यामध्ये आता काल पण मी व्हिडिओ करून पाठवला, काल मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, आज रत्नागिरीमध्ये येऊन त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय. याचा अर्थ कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि त्याचा उल्लेख पण मी स्पष्ट केलेला आहे की ज्यांनी गुन्हेगार म्हणून हे कृत्य केलेलं असेल तो कोणीही जरी असला तरी त्याला जेलमध्ये पाठवलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण पोलिसांना तपास देखील करण्याची संधी दिली पाहिजे, वेळ दिला पाहिजे. त्याच्या पोलिसांना कोण पाठीशी घालतंय का, मग ह्याला काय राजकारण आहे का, त्याची काही माझं घेणं देणं नाही. जे कृत्य कोणी केलं असेल ते अतिशय घातक आहे आणि मी काल तर शब्दप्रयोग केला, कधी वापरत नाही, हे नीच कृत्य आहे ज्यांनी कोणी केलं असेल त्यानं, आणि या नीच कृत्याला कोणी पाठीशी घालू नये हीच आमची भूमिका आहे. आणि माझ्या मनामध्ये देखील शंका आहेच ना, आज पालकमंत्री म्हणून माझ्या मनामध्ये देखील शंका आहे. म्हणूनच आपण बघितलं असेल की आता सगळ्याच पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांना तुमच्या समोरच मी बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही देखील हे गांभीर्याने घेतलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे. काल मला कोणीतरी प्रश्न विचारला की निलेशजींनी याच्यामध्ये लक्ष घातलंय ते चुकीचं आहे की बरोबर आहे. मला असं वाटतं की ते देखील या कोकणातले एक कार्यकर्ते आहेत, जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं तर त्याच्यामध्ये काय वाईट वाटण्याचं कारण आहे. मला जर वाईट वाटत नाही तर प्रश्न विचारणाऱ्यांना देखील वाईट वाटू नये. माझं म्हणणं ह्याच्यामध्ये आपलं देखील सहकार्य आम्हाला असणं गरजेचं आहे, कारण शेवटी ही जी घटना घडलेली आहे ही वारंवार होऊ नये याची देखील दक्षता घेतली पाहिजे, याच्यावर परमनंट सोल्युशन काढलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जे कोणी सांगितलेलं आहे की याची बाबा कत्तलखान्यात नेत आहेत का, कत्तलखान्यातनं हे इकडे आणले जात आहेत का, काही स्पेसिफिक सांगितलं जातं आहे की ह्या एरियामधनं हे झालेलं आहे, त्या एरियामधलं देखील चेक केलं पाहिजे. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये पोलिसांना काम करायला दिलं पाहिजे, पोलिसांची भूमिका देखील पारदर्शक असली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या सगळ्या प्रकरणावर स्वतः माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी लक्ष ठेवून आहेत.
साहेब, कायदा आणि सुव्यवस्था कायम राहिली पाहिजे. घटना घडून 4 दिवस 3 दिवस झाले, कुठेही दगडफेक झाली नाही, जाळपोळ झाली नाही, जे अनेक ठिकाणी घडते. म्हणजेच रत्नागिरीकरांनी सामंजस्याने आणि भूमिका घेतलेली आहे. भावनांचा उद्रेक होतो, चर्चा होते, पण पोलीस त्यानंतर जे वागतायत ते योग्य असं वाटतं का? म्हणजे तिथे जमाव जमा झाल्यावर त्यांनाच घेराव घातला गेला, लोक पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांनाच बोललं गेलं त्या जमावाला किंवा त्या हिंदू लोकांना. कालही तीच प्रकार तिथे झाला, लगेच पोलीस बंदोबस्त झाला. ठीक आहे, सुरक्षा हा एक भाग असतो, पण हे जे कुठेतरी होत आहे ना की ज्या पोलिसांकडनं योग्य होत नाहीये.
नाही, याच्यामध्ये माझी विनंती एवढीच आहे की पहिली गोष्ट, गुन्हेगार तो गुन्हेगार, तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे. मी माझी स्टेटमेंट करताना स्पष्ट अशी केलेली आहे, कुठच्याही जाती धर्माचा जरी गुन्हेगार असेल आणि त्याने हे कृत्य केलं असेल त्याला माफी नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जमावावर जर काय मुद्दाम पोलिसांनी काय कारवाई करण्याचा प्रयत्न केला असेल तर आयजीकडनं त्याची देखील चौकशी केली जाईल, त्याची तुम्ही चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. कारण शेवटी पोलीस अधीक्षक आहेत, त्यांच्या वरच्या देखील पोस्ट आहेत, त्यांच्याकडनं ती चौकशी केली जाईल. त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि शेवटी प्रिकॉशन म्हणून काही गोष्टी चालू असतात. विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. याचे पडसाद नुसते रत्नागिरीमध्ये नाही, तर याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये उमटू शकतात. म्हणून प्रिकॉशनही काही घेतल्या जर गेल्या असतील पण त्याचा अतिरेक झाला असेल तर मी आजच आयजींना सांगेन की त्याची चौकशी करून त्याचा अहवाल सादर करा, तो आपल्या निदर्शनास पण येईल. आणि तो अहवाल आल्यानंतर मी काय तो लपवून ठेवणार नाही, अशीच प्रेस घेऊन आयजींनी काय अहवाल दिलेला आहे मी तुमच्यासमोर सादर करेन. मंजूर झालं त्याच्यानंतर आता त्याला निधीची तरतूद होईल, आर्किटेक्ट होईल आणि जागा द्यायचा देखील निर्णय आम्ही घेतला, 50 एकर जागा केंद्रीय.
हां. केंद्रीय असेल की राज्य? केंद्रीय ना?
त्याच्यामधनं सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा होणार आहे ते सांगतो, म्हणजे एज्युकेशन तर वाढेलच, परंतु चेन्नईला जे एक विद्यापीठ आहे, जे मरीन विद्यापीठ आहे, आपल्याकडे 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे आणि CRZचे जे प्रश्न येतात
हां. हां.
ते सगळे चेन्नईला जातात.
ते सगळे चेन्नईला जातात. आता हे तयार झाल्यानंतर ते चेन्नईला जाणार नाही, ते सगळे क्लिअरन्स आपल्याला या विद्यापीठामध्ये मिळतील. म्हणजे नुसतं एज्युकेशनल सिस्टीम आपण डेव्हलप केली नाही तर 720 किलोमीटर कोस्टल बेल्टच्या परवानग्या देखील CRZच्या आता या ठिकाणून मिळणार.
आपलं जे फिशरीज कॉलेज आहे त्याच्याशी ते काय रिलेट असेल की नाही, हे पूर्ण वेगळंच आहे?
ते त्याच्यात असेल.
नाही नाही नाही, फिशरीज कॉलेज ही संकल्पनाच वेगळी आहे आणि ओशन युनिव्हर्सिटी म्हणजे सागरी विद्यापीठ ही संकल्पना वेगळी आहे.
हां.
मी पुढच्या दौऱ्यामध्ये ते जे तज्ज्ञ आहेत सारंग कुलकर्णी आणि सगळी टीम घेऊन येतो आणि तुम्हाला त्याचं प्रेझेंटेशन देतो. म्हणजे नक्की सागरी विद्यापीठ आपल्याकडे काय होणार आहे, त्याच्यामध्ये काय शिकवलं जाणार आहे, काय रिसर्च केला जाणार आहे. म्हणजे मला असं वाटतं की समुद्राच्या पाण्यापासून, स्कुबा डायव्हिंगपासून, फिशिंगपासून बोट तयार करण्यामध्ये आधुनिकता कशी असावी आणि त्याचं शिक्षण कसं असावं असा करिक्युलम त्याच्यामध्ये तयार केला जाईल.
माझा असं याच्यासाठी पुढचा एक प्रश्न याच्यासाठी होता, मत्स्य विद्यापीठ नागपूरला आहे तर ते खूप मागणी आहे की आपल्या इकडे यावं.
त्याची मला असं वाटतं की ही पहिली पायरी समजावी, पण सागरी विद्यापीठ झाल्यानंतर सगळ्या विद्यापीठापेक्षा मोठं विद्यापीठ हे सागरी विद्यापीठ असणार आहे आणि त्याच्यावर मत्स्य प्राण्यांवर देखील रिसर्च केला जाणार आहे, एवढं मोठं विद्यापीठ असणार आहे.
अच्छा.
तर हे शहरात होणार आहे की तालुक्याच्या?
जागा फायनल झाली.
माझं प्लॅनिंग असं आहे की जी स्टरलाईटची जागा आपण घेतलेली आहे त्याच्यातली 50 एकर जागा म्हणजे हार्ट ऑफ the city होईल आणि विद्यापीठाची बिल्डिंग ही बघण्यासारखी असते. कारण उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असल्यामुळे मी विद्यापीठांमध्ये जायचो. तुम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरपासून गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीपर्यंतच्या जर इमारती बघितल्या तर ती पर्यटन स्थळ झालेली आहे, एवढी चांगली बांधकाम होतं. त्याच्यामुळे सिटीच्या लगत असावं असं माझं मत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जिंदाल आपल्या स्टरलाईटच्या जागेमध्ये करण्याचा मानस आहे.
तर ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्तांना 7 तारखेला MIDCच्या जागेमध्ये.
ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्तांना तुमच्या मार्फत मला हात जोडून विनंती करायची आहे आणि मला देखील, आपल्याला देखील विनंती करायची आहे की प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होणार नाही याची भूमिका आम्ही नक्की घेणार आहोत. परंतु 550 एकर जागा परत द्यावी ही जी भूमिका आहे ही काही जागा रत्नागिरीकरांच्या भल्यासाठी मी परत देणार नाही. तुम्हाला किती विरोध झाला तरी चालेल, कारण कितीतरी मोठ्या प्रयत्नानं ही सुप्रीम कोर्टातनं जागा ही मी मिळवलेली आहे आणि ती रत्नागिरीच्या हितासाठी आणि विकासासाठी मिळवलेली आहे. ॲल्युमिनियमवाल्यांचे काही प्रश्न असतील मी बसून सोडवेन. मी 3-3, 4-4 वेळा त्यांच्यावर मीटिंग केलेली आहे. मी त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी वेगळी पॉलिसी आणतो, तुम्हाला जमीन थोडी उद्योगासाठी देण्याचा मी प्रयत्न करतो, तुम्हाला आर्थिक काही पॅकेज देण्याचा प्रयत्न करतो, पण अशा पद्धतीनं राजकारण करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. भविष्यामध्ये नाहीतर कुठचे प्रकल्प येणार नाहीत आणि जमिनी कोण MIDCला देणार नाही.
सर, काल ते विषयात म्हणाले की आम्ही आर्थिक पॅकेज घ्यायला तयार आहोत, असं ते.
मी सांगितलं ना, आचारसंहिता काल संपली. आचारसंहिता काल संपल्यानंतर 24 तास तरी द्यावे, त्यांच्यावर बैठक घेऊन आपण चर्चा करू ना. माझं म्हणणं, आंदोलनाचा मी प्रचंड आदर करतो, परंतु काल आचारसंहिता संपली नाही. आचारसंहिता संपायच्या अगोदरच, त्याच्यामुळं फार वाईट मेसेज इंडस्ट्रियलिस्टकडे जातात. आता ही जागा मिळाल्यानंतर आपण आनंद महिंद्रांना भेटलोय की तुम्ही प्रकल्प इथे टाका, सज्जन जिंदालांना भेटलोय तुम्ही प्रकल्प टाका, युनिव्हर्सिटी आपण तिथं करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या गोष्टी परत मागं जातील आणि रत्नागिरीची डेव्हलपमेंट देखील थांबेल, ही माझी विनंती आहे. आणि आपल्याला देखील विनंती आहे की कुठंतरी एकदा आता आपण पाऊल टाकलं पाहिजे की आपला विकास झाला पाहिजे. आणि जर विकास होणारच नसेल, अशीच जर आंदोलन होणार असतील, त्याची उत्तरं काय मला निवडणुकीमध्ये द्यावी लागणार नाही. मी सांगेन बाबा मी आणण्याचा प्रयत्न केला पण विरोधामुळे होऊ शकलं नाही. ठीक आहे. दुसऱ्या MIDCचं नोटिफिकेशन निघेल, रत्नागिरी तालुक्यामध्ये निवेंडीचं नोटिफिकेशन निघेल, मेरवीचं नोटिफिकेशन निघेल, गुहागरमध्ये नवीन नोटिफिकेशन निघेल आणि मंडणगडला देखील नवीन नोटिफिकेशन निघेल. त्याच्यामुळे तालुका स्तरावर MIDC व्हावी हा संकल्प घेऊन जे महाराष्ट्रामध्ये मी काम सुरू केलं होतं त्याच्यातलं पहिलं काम हे राजापूरनं स्वीकारलं, तिथल्या शेतकऱ्यांनी स्वीकारलं, म्हणून त्या ठिकाणी MIDC आम्ही घोषित केलेली आहे. त्याचा आणि रिफायनरीच्या कामाचा काही सुद्धा संबंध नाही.